नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरगुती पॉपकॉर्नची रेसिपी. केवळ अर्ध्या वाटीपासून तुम्ही कढईभर इतके पॉपकॉर्न बनवू शकता, तेही अगदी सोप्या पद्धतीने. मुलांच्या आग्रहाखातीर तुम्ही घरच्या घरी अतिशय हेल्दी पद्धतीने फक्त दोन मिनिटात कढईभर इतके पॉपकॉर्न बनवू शकता. चला आपण पॉपकॉर्नसाठी लागणारे साहित्य पाहूयात. इथे अर्ध्या वाटी इतकी मका घेतलेली आहे, दोन चमचे बटर, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद हळद पावडर. गॅसवरती एक पॅन ठेवूया आणि त्याच्यामध्ये बटर टाकून घेऊया. आपलं बटर छान असं मेल्ट व्हायला लागलं, त्याच्यावर हळद पावडर आणि मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची. आता आपलं बटर पूर्णपणे मेल्ट झालंय. इथं तुम्ही बटरच्या जागेवरती तेलाचाही उपयोग करू शकता. आता त्याच्यावर आपण मक्याचे दाणे टाकून मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनटं कंटिन्युअसली त्याला हलवून घेणार आहोत. तुम्हाला याच्यामध्ये तिखट ॲड करायचं असेल तर तुम्ही तेलामध्ये तिखटही ॲड करू शकता. फक्त आपल्याला मीठ आणि हळद आणि जे मसाले घालायचे आहेत ते तेलामध्येच मिक्स करायचे आहेत. जर वरून आपण ते टाकले तर ते पॉपकॉर्नला चिकटत नाही. आता याला दोन ते तीन मिनटं हलवलं की आपले पॉपकॉर्न जसे तयार व्हायला लागतात आणि पॅनमध्ये जसा पॉपकॉर्न उडा मारायला लागतो की आपण त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हा आवाज बंद होत नाही तोपर्यंत आपण झाकण काढायचं नाही. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची. मधून मधून त्याला तुम्ही हलवू शकता पॅनला अशा प्रकारे. जेव्हा पॉपकॉर्नचा आतमधून आवाज बंद होईल तेव्हा तुम्ही झाकण काढून एकदा पॉपकॉर्नला चमच्याने हलवून घ्यायचं आहे. म्हणजे एखादा पॉपकॉर्न जर एका दुसरा पॉपकॉर्न तयार व्हायचा राहिला असेल तर तो पण तयार होऊन जाईल. तुम्ही बघू शकता दोन मिनिटात आपले पॉपकॉर्न एकदम तयार झालेत. तर हे बटर पॉपकॉर्न आहेत. मुलं नेहमीच हट्ट करतात बाहेरचे पॉपकॉर्न खाण्याचा, पण ते कशा पद्धतीने बनवलेले असतात हे आपल्याला माहीत नसतं. तर घरी अगदी हेल्दी पद्धतीनं तुम्ही असे पॉपकॉर्न दोन मिनिटात तयार करू शकता.